आरपीएफ म्हणजेच रेल्वे सुरक्षा दलाच्या चाळीसाव्या स्थापना दिनानिमित्त नाशिकजवळच्या एकलहरा इथं आयोजित कार्यक्रमात रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव सहभागी झाले. यावेळी त्यांनी आरपीएफ जवानांच्या संचलनाची पाहणी केली. तसंच राष्ट्रपती पोलीस पदक, विशिष्ट सेवेसाठी पोलीस पदक आणि जीवनरक्षा पदकानं सन्मानित करण्यात आलेल्या आरपीएफ जवानांचा गौरव वैष्णव यांच्या हस्ते झाला. देशातील मध्यमवर्गीयांच्या प्रवासाचं महत्त्वाचं साधन म्हणून रेल्वेकडे पाहिलं जातं. त्यामुळे रेल्वेमध्ये गेल्या दहा वर्षात केंद्र सरकारनं आर्थिक संशोधन, सुरक्षा आणि मनुष्यबळाच्या माध्यमातून गुंतवणूक केली आहे. सध्या काही राजकीय पक्षांकडून रेल्वेचं खाजगीकरण करण्यात येईल अशा प्रकारचा भ्रम निर्माण केला जातोय. मात्र रेल्वेचं खाजगीकरण कदापि केलं जाणार नाही असं स्पष्टीकरण अश्विनी वैष्णव यांनी यावेळी केलं.
जितना नेटवर्क है उससे ज्यादा भारत में एक साल में जोड़ा गया है. तो ये इन आगे वाले आगामी तीन चार वर्षों में हर साल तीन तीन हजार, चार चार हजार, पांच पांच हजार किलोमीटर जो जोड़ेंगे तो बहुत कैपेसिटी बढ़ती है. तो अपना टारगेट है कि आगामी छह वर्षों में तीन हजार नई गाड़ियां देश भर में चले. तो उसमें नेचुरली महाराष्ट्र में, नासिक में, पुणे में, सब क्षेत्रों में चलेंगी ये नई गाड़ियां.
रेल्वे प्रवाशांच्या सोयीसाठी बारा हजार जनरल कोच तयार करण्यात येत असून वंदे भारतमध्ये कवच सुरक्षित प्रणाली आहे. अशीच सुरक्षा प्रणाली अमृत भारत, नमो भारत अशा सर्वच रेल्वेमध्ये देण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. रेल्वे क्षेत्रात देशातलं सर्वात मोठं काम महाराष्ट्रात सुरू असून अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत एकूण एक हजार एकशे सत्त्याऐंशी तर एकट्या महाराष्ट्रातल्या एकशे सदतीस रेल्वे स्थानकांचा विकास सुरू आहे, असंही वैष्णव यांनी सांगितलं.